Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
असं आहे की congress ने आपल्या स्वतःच्या कॅम्पसमध्ये आंदोलन केलं.
यामध्ये पोलिसांचा दोष नाही का?
असं असताना यांनी केलंय.
प्रशांत दादा, प्रशांत दादा,
हे निश्चित या ठिकाणी भाजपचा या पुण्यात दहशतवाद वाढलाय. या ठिकाणी
प्रशांत दादा, यामध्ये पोलिसांचा दोष नाही का?
100% Pune पोलिसांची चूक आहे. Pune पोलिसांनी या ठिकाणी भाजपला अभय दिले, संरक्षण दिले, म्हणून हा प्रकार घडलेला आहे.
त्यांनी तासभर बसायला त्यांना परवानगी दिली, साऊंड सिस्टीम लावली,
मागची 2 तास झाले भाजपने या ठिकाणी तळ ठोकून आहेत, पण पोलिसांनी त्यांना मज्जाव केला नाही आणि उलट एक मुख्य रस्ता या ठिकाणी अडवून ठेवलाय.
अटकलं पण नाही एकदा पण ते.
असं असताना Pune पोलिसांचा प्रकार हा बेजबाबदारपणाचा आहे.
आज इतक्या वर्ष आंदोलन होत आहे, दोघांकडनं वैचारिक मतभेद होते.
मागचे 2 तास झाले, 11 वाजल्यापासून हे आंदोलन चालू आहे आणि असं असताना Pune पोलीस त्यांना संरक्षण देत आहे. तर Pune पोलीस आजच्या या सगळ्या घटनेला जबाबदार आहेत.
कोणी कोणाला भाजपच्या कार्यकर्त्यांनी मारली.
या ठिकाणी भाजपच्या कार्यकर्त्यांनी आमच्या दोन एक महिला कार्यकर्त्यांनी एका पुरुष कार्यकर्त्याचं डोकं फोडले, मागं मागं गाड्या फोडलेल्या आहेत. अशा प्रकारचा दहशत हा आमच्या कॅम्पसमध्ये होतोय. हे या ठिकाणी
आणि
तुम्हाला आतमध्ये कोणी कोंडलं? आणि
आतमध्ये पोलिसांनी कोंडलं. पोलिसांनी दगडफेक होताना आमच्या कार्यकर्त्यांना ढकलून मागे नेलं. आणि या ठिकाणी जे लोकमतची पत्रकार आणि 2-3 जे पत्रकार आहेत ते इथं बाईट घेत असताना त्यांच्यावर पण दगडफेक झालेली आहे. म्हणजे पोलिसांनी या सर्व गोष्टीला जबाबदार आहे. आजपर्यंत Pune शहरामध्ये अशा पद्धतीचं आंदोलन कधी झालं नव्हतं.
आणि या घाणेरड्या प्रकारामध्ये पुण्याच्या महापौर सुद्धा नाही, या सगळ्या
पोलिसांनी भाजपच्या लोकांना दगडफेक करून हे पोलिसांच्या उपस्थितीमध्ये सर्व शहरामध्ये आणि
नाही, या सगळ्या प्रकरणात पुण्याच्या नवीन महापौर सुद्धा सहभागी आहेत. हे पुणेकरांचा दुर्दैव आहे. पुण्याच्या महापौरांनी कधीही आंदोलनात सहभाग घेतला नव्हता, पण आजच्या दगडफेक प्रकरणात सुद्धा पुण्याच्या महापौर नागपूर येत होत्या.
अमोल काय पद्धत आहे होय?
ही सध्या सगळ्यात लाजिरवाणी गोष्ट आहे. अशा पुण्याच्या महापौरांचा सुद्धा आम्ही तीव्र शब्दात निषेध व्यक्त
काय
कोण मुस्कटदाबी करते?
करतो.
मुस्कटदाबी कोणी केली? पोलिसांनी केली का कोणी केली?
पोलिसांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी भाजपच्या कार्यकर्त्यांनी, गुंडांनी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्यावर दगडफेक केली. काँग्रेसचे कार्यकर्ते जखमी झाले. एवढंच नव्हे तर congress भवनच्या आवारामध्ये लोकमत, उत्तरवाहिनी आणि इतर वर्तमानपत्राचे जे रिपोर्टर होते त्यांच्यावर सुद्धा दगडफेक केलेली आहे. आम्ही या आमच्या गाड्या ज्या होत्या त्या गाड्यांच्या काचा फोडलेल्या आहेत भाजपच्या गुंडांनी आणि पोलिसांच्या संरक्षणामध्ये आज हा जो काही प्रकार झालेला आहे, या गेले 50 वर्षामध्ये आम्ही अनेक आंदोलनं केली.
तुमचे सगळे गेट बंद
पोलिसांनी अभय दिला असं वाटतं का तुम्हाला?
पोलिसांच्या आशीर्वादाने, पाठिंब्याने इथपर्यंत गेटपर्यंत हे आंदोलक आले कसे? आणि ह्यासाठी जे कोणी दोषी आहेत त्या पोलीस अधिकाऱ्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, ही आमची या ठिकाणी मागणी आहे.